मी चाललोय भूम परांडा, भूमच्या पुढं खाली करायला आहे पॉईंट आहे. आता सध्या निघालं डेपोवरून सकाळवरून. काय बीडबाण काय प्लॅन नव्हता, म्हणलं काय जवळजवळ जाईल, त्यामुळं असं काय नव्हतं. पण आता समजलं की भूम जवळ 140 किलोमीटरच्या आसपास आहे बा. मागच्या नेकनूरला गेलतो त्या रस्त्यानेच आहे, जामखेडवरून जायचं आहे आपल्याला. जवळपास बरंच लांब आहे. आता निघालो, आता वाजले तर जवळपास 3 वाजले तर, आणि जायचं एवढं लांब. आज मुक्काम तिकडंच आहे आपला, त्यामुळं काय टेन्शन नाही, लोड नाही घ्यायचा. जायचं, खाली करायची, यायचं, जाऊया हळूहळू. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा. तर चला जाऊया हळूहळू. अहिल्यानगर सोलापूर हायवेवर आता टर्न मारलाय मी बायपासवरून. तुम्ही बघू शकता हायवे अहिल्यानगर सोलापूर हायवे. आता इथून आपण सरळ जायचं जामखेड, जामखेडवरून खर्डा, खर्डाच्या रस्त्याने जायचं बा. खर्डाच्या आसपास आहे तो पंप पाचुंदरी म्हणून, तिथं जाऊन खाली करूया. तर आता आहे अहिल्यानगर सोलापूर हायवेला. तर बंगाट रस्ता आहे, टोल नाका आहे. येता वेळेस पण याच रस्त्याने येणार आहे. जाऊ द्या काय एवढं पळापळ. त्याच दुसरीकडून एक रस्ता यायला, पण खराब रस्ता आहे, त्यामुळे येता वेळेस इकडनंच यायचं. तर चला मित्रांनो, जाऊया हळूहळू, निघूया, जाऊया, चला. जवळजवळ आलो, जवळपास अजून 7 किलोमीटर आहे इथून. तर रस्त्याचं काम चालू आहे, ब्रिजवरून गाडी टाकली मी. खालच्या साईडने एक बारीक रस्ता आहे जुना, तो पलीकडे रस्ता दिसतो, दिसत असेल तर पलीकडा जुना होता. नदीवर ब्रिजचं काम चालू आहे, नवीनच ब्रिज झाला आहे. आज 2-3 वेळा आलो मी आतापर्यंत या साईडला, आज फर्स्ट टाइम गाडी इथं टाकली वरतून. तर चला जाऊया हळूहळू, फास्ट जायचं, माघारी येणं झालं पाहिजे. तिथून गुंतून राहिलं तर उद्याची ट्रिप पण मुश्किलने झाली तर होईल, त्यामुळं लवकर जाणे आणि लवकर येणे. जास्त आदळती राहू गाडी मध्ये. हे डिवायडर सारखं बनवलेलं, अजून ते प्लेन केला नाही रस्ता आहे हो. हे बघा नदी, एवढी मोठी नदी, पण काय काहीच अर्थ नाही, मोकळीच आहे, पाणीच नाही कसलं, आटून गेली. या साईडला पण बघा आहे का बंधारा आहे पलीकडल्या साईडला, मोकळी नदी आहे. तर चला मित्रांनो, जाऊया हळूहळू, चला. जामखेड पास करून खर्ड्याच्या मागं एक 15 किलोमीटर आहे इथून खर्ड्याच्या मागं, आणि पॉईंट इथून सरासरी जवळपास 25 ते 30 किलोमीटर आहे म्हणायचं. इथं सप्ताह वगैरे चालू वाटतं. जय बाबा की.
तर जाऊया आपण हळूहळू. एक जोडीदार आहे दुसऱ्या गाडीवरचा, तो थांबलेला आहे खर्ड्यामध्ये. तो येतो म्हणला तिथून पुढे एक 15-20 किलोमीटर. तर येतोय तर चल म्हणलं, मग येतोय म्हणल्यानंतर काय चालू नाही का. रस्ता बरा आहे इकडं, इथं पुढं गेल्यावर खराब आहे जरा. तरी जाऊया त्याच्याजवळ, इथं तो जवळच थांबलेला आहे इथं, त्याच्याजवळ जाऊया आणि त्याला घेऊन आपण निघूया पुढं. हे सरासरी अजून अर्धा पाऊण तास लागून जायला तिथं. पाऊण तास लागलं की मग गेलं की खाली करायला ते 9 वाजता निघाला. मग 2 तासात जामखेड पास करून हायवेला लागतो ना मी. हायवेला लागल्यानंतर काही विषय नाही. हायवेला लागलं मग 11पर्यंत थांबायचं, 11-12 वाजेपर्यंत. 12 नंतर मग नाईटला चालायचं. घरी जाईल मी जवळपास 2 वाजेपर्यंत आज घरी जाईल. तर चला जाऊया हळूहळू, काय होतंय बघू, खाली करते जातो नाही करीत काय तिथं गेल्याशिवाय कळणार नाही आपल्याला. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो गाडी खाली झालेली आहे, बघू शकता. तर गाडी खाली झाली, पॉईंट पंप लॉक नाही झाले अजून, लॉक करायचे. तर चला जाऊया लॉक करून घरी.
पुढं आलोय, गाडी खाली केली. जोडीदार आलता सोबत, त्याला पण सोडलं, तो गाडी घेऊन पुढं चाललाय, मी आहे त्याच्या मागच आहे सध्या. आपलं जावं म्हणलं आता 11 वाजायच्या आधीच जेवण करायला कुठं थांबावं लागेल, कारण 11 नंतर गाडी काय चालवता येत नाही. आता जाऊया थोडं हायवे लागल्यानंतर हॉटेल वगैरे बघू, तिथं जेवण करू आणि 12च्या नंतर निघायचं डायरेक्ट.